तर अशा प्रकारचं कलेक्शन पूर्ण जर हेवी सुद्धा ब्रायडलसाठी जर कलेक्शन पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला नॉर्मल सिल्कमध्ये सुद्धा जर कलेक्शन पाहिजे असेल तर तेही तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळतात. जसं की तुम्ही पूर्ण हे साडीमध्ये वर्क बघू शकता. पूर्ण जे फॅब्रिकची गोष्ट आहे, फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर पूर्ण तुम्हाला इथे ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि यावरती पूर्ण गोल्डन जरीचं काम तुम्हाला इथे बघायला मिळत आहे आणि पूर्ण साडीमध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्कही तुम्हाला इथे बघायला मिळत असेल. तर तुम्ही यावरती जर वर्कची गोष्ट करू ना तर पूर्ण जे सिल्कवरती जे वर्क केलेलं आहे पूर्ण हँडवर्क तुम्हाला इथे बघायला मिळते. जसं तुम्ही इथे बघू शकता जी बटरफ्लायची जी डिझाईन दिलेली आहे त्यावरती आजूबाजूनी पूर्ण हँडवर्कची डिझाईन तुम्हाला बघायला मिळते. पूर्ण साडीमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारचं जे पूर्ण साडीमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण हँडवर्कवरती अशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला मिळते मित्रांनो. आणि सेम पोस्टरमध्ये आणि सेम साडी तुम्ही पूर्ण लुक बघू शकता. पोस्टर आणि साडीचा लुक एकदम same colour, same combination, same design आणि सेम फॅब्रिकवरती तुम्हाला अशा प्रकारचे कलेक्शन मिळत असतं मित्रांनो. तर व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारची व्हरायटी तुम्हाला दिलेली आहे. एकदम सिल्क फॅब्रिकवरती तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. व्हरायटी जर तुम्हाला कोणतीही आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही नंबरवरती नक्की शेअर करा मित्रांनो, जिथे तुम्हाला फॅब्रिक डिटेलसोबत रेट क्वालिटीसुद्धा तुम्हाला कळवली जाणार आहे. नमस्कार मंडळी, तर मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर मी प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी साडीजमध्ये वेगवेगळं कलेक्शन घेऊन येत असते. तर आज मी तुमच्यासाठी पूर्ण सिल्क साडीमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. बॅकग्राऊंडला सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्ण बनारसी सिल्क सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला सुद्धा वेगवेगळे डिझाईन आर्टिकल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. तर आपला जो पहिला सॅम्पल आहे तुम्हाला मी इथे दाखवून देते की सॅम्पलचा जो लुक आहे पूर्ण पोस्टरमध्ये कशा प्रकारे लुक येतोय आणि पूर्ण साडीचा लुक तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण जे हेवी वर्क केलेलं आहे ते कशा प्रकारचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. पूर्ण जो पल्लू आहे त्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता रेड आणि पिंक कलर आणि नेव्ही सॉरी ग्रीन कलरमध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्क पूर्ण साडीमध्ये बघायला मिळणार आहे. आणि इथे सुद्धा तुम्ही पूर्ण जो बॉर्डर आहे त्या बॉर्डरवरती सुद्धा पूर्ण तुम्ही डिझाईन बघू शकता आणि पूर्ण साडीमध्ये अशा प्रकारची जी डिझाईन दिलेली आहे पूर्ण जी डिझाईन आहे तुम्ही ती पूर्ण डिझाईन बघू शकता आणि पूर्ण साडीमध्ये पूर्ण हे वर्क तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि पल्लूलाही तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे एकदम हेवी ॲसेसरीज दिलेले आहे आणि ॲसेसरीज वरती सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता जे सिरोजगी डायमंडचं वर्क आहे ते कशा प्रकारे दिसते आणि जो साडीचा लुक आहे तो किती छान दिसत असेल मित्रांनो. तुम्हाला मी जसं पोस्टर दाखवलंच आहे की त्यामध्ये तुम्हाला पूर्ण अशा साडीचा लुक दिसतोय. तर अशा प्रकारचं कलेक्शन पूर्ण जर हेवी सुद्धा ब्रायडलसाठी जर कलेक्शन पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला नॉर्मल सिल्कमध्ये सुद्धा जर कलेक्शन पाहिजे असेल तर तेही तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळतात. जसं की तुम्ही पूर्ण हे साडीमध्ये वर्क बघू शकता, जे साडीमध्ये वर्क केलेलं आहे ना ते कशा प्रकारचं वर्क पूर्ण साडीमध्ये बघायला मिळणार आहे आणि जो साडीचा लुक आहे कलर कॉम्बिनेशन आहे कशा प्रकारे दिसते तुम्ही इथे पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल मित्रांनो.
सिंपल सोबर आणि जे जरीचं वर्क केलेलं आहे, जे जरीचं काम केलेलं आहे, फ्रंट साईड तर तुम्ही बघितली, बॅक साईडनी सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. जसं की काही वेळेस कसं असतं की साडीमध्ये इकडच्या साईडनी पूर्ण जे विविंगचं काम केलेलं आहे ते पूर्ण निघालेलं असतं, पण तसं नाहीये मित्रांनो. या साडीमध्ये तुम्हाला कसल्याही, अ, प्रकारे प्रॉब्लेम नाही येणार आहे. अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायची असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडे जो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय, स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरतीही तुम्ही कॉल करू शकता. आणि यातून जर तुम्हाला कोणत्याही साडीचा जर, अ, साडीचा पॅटर्न आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन नंबरवरती शेअर करू शकता. जसं आता हा सॅम्पल तुम्ही ते बघू शकता, पूर्ण जे फॅब्रिकची गोष्ट आहे, फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर पूर्ण तुम्हाला इथे ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि यावरती पूर्ण गोल्डन जरीचं काम तुम्हाला इथे बघायला मिळत आहे आणि पूर्ण साडीमध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्कही तुम्हाला इथे बघायला मिळत असेल. तर पूर्ण जो साडीचा लुक आहे, पूर्ण साडीचा लुक तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. लाईट चार्टमध्ये तुम्हाला सुद्धा साडीचा लुक इथे मिळतोय. आणि जर तुम्ही जर स्वतः सुद्धा इथे येऊन पर्चेसिंग करताय तर तुम्हाला पूर्ण साडीचे जे, अ, सॅम्पल्स आहेत त्यावरती तुम्हाला रेट सोबत पूर्ण साडीचं कलेक्शन इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. कारण की तु-, जर तुम्हाला जर यायचं असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरतीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ॲड्रेस लोकेशन मागून सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. जसे महाराष्ट्राचे जे कस्टमर्स असतात, जे सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अ, नाशिक, जळगाव, धुळे या साईडनी जर बिझनेस करताय तुम्ही आणि तुम्ही लेडीजसुद्धा जर घरून बिझनेस करताय तर त्यांच्यासाठी एकदम फायदेशीर कलेक्शन राहणार आहे. जेणेकरून हे असं, असं कलेक्शन जे ब्रायडलसाठी खूप जास्त डिमांडेबल कलेक्शन असतं, हे जर कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये किंवा घरून जर तुम्ही बिझनेस करताय त्यामध्ये जरी इन्क्लूड केलं ना तर जे तुमचे कस्टमर आहेत ते तुमच्याकडे अट्रॅक्टिव्ह होऊन अशा प्रकारचं कलेक्शन मागू शकता. तर तुम्ही यावरती जर वर्कची गोष्ट करू ना तर पूर्ण जे सिल्कवरती जे वर्क केलेलं आहे पूर्ण हँडवर्क तुम्हाला इथे बघायला मिळते. जसं तुम्ही इथे बघू शकता जी बटरफ्लायची जी डिझाईन दिलेली आहे त्यावरती आजूबाजूनी पूर्ण हँडवर्कची डिझाईन तुम्हाला बघायला मिळते. पूर्ण साडीमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारचं जे पूर्ण साडीमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण हँडवर्कवरती अशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला मिळते मित्रांनो. आणि जे साडीचं जे मधल्या साईडनी तुम्ही इथे बघू शकता बुटीचं काम केलेलं आहे, किती छान प्रकारे जी डिझाईन पॅटर्न आहे ते एकदम छान पद्धतीने जो डिझाईन दिलेली आहे एकदम ट्रेंडिंग डिझाईन आणि कलरही किती छान दिसतोय मित्रांनो. असं जर, अ, यात जर पीसेसची गोष्ट करू तर फक्त चार ते पाच, अ, पाच पीसेसचे सेट येतात ज्यात तुम्हाला कलर ऑप्शन दिले जातात आणि डिझाईनही वेगवेगळे मिळते मित्रांनो. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, जो सॅम्पल सेम तुम्हाला पोस्टरमध्ये, काही जणांचे खूप जास्त कंप्लेन असतात की आम्हाला जे प्रोडक्ट दाखवले ते मिळाले नाही. खूप जणांचे मी दुसऱ्या ठिकाणी सुद्धा बघितले की जे पोस्टरमध्ये प्रोडक्ट दाखवतात, जसं की ॲमेझॉन असतं, फ्लिपकार्ट असतं, त्यावरती जशा प्रकारचे प्रोडक्ट तुम्हाला, अ, स्टिकरमध्ये दाखवले जातात किंवा पोस्टरमध्ये दाखवले जातात आणि तेच तुम्हाला नाही भेटत तर तुम्ही खूप लोक कंप्लेन करतात. पण आपल्याकडे असं नाही आहे. अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला पूर्ण जे पोस्टर दिसते सेम पोस्टरमध्ये आणि सेम साडी तुम्ही पूर्ण लुक बघू शकता. पोस्टर आणि साडीचा लुक एकदम same colour, same combination, same design आणि सेम फॅब्रिकवरती तुम्हाला अशा प्रकारचे कलेक्शन मिळत असतं मित्रांनो. तर व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारची व्हरायटी तुम्हाला दिलेली आहे. एकदम सिल्क फॅब्रिकवरती जे लुक वाईज जे प्रोडक्ट असतात ते तुम्हाला इथे बघायला मिळतात. गोल्डन जरीच्या वर्कवरती पूर्ण मोराची अशा प्रकारची डिझाईन दिलेली आहे आणि मधल्या साईडनी तुम्ही साडीच्या पूर्ण मधल्या साईडनी बघू शकता डॉटेडमध्ये काम केलेलं आहे. एकदम जो लुक आहे सिंपल सोबर आणि लुक वाईज जे प्रोडक्ट असतात ते एकदम उठाव आणि एकदम उठून दिसणारे हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जातं. जसं की तुम्हाला जर कांजीवरम सिल्क पाहिजे असेल किंवा पैठणी पाहिजे असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाते मित्रांनो. बनारसी टाईप सुद्धा जर सिल्क फॅब्रिकवरती जर तुम्हाला अशा प्रकारचं बनारसी लुक वाईज जर प्रोडक्ट पाहिजे असेल तर तेही तुम्हाला मिळून जाणार आहे. तर व्हरायटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, लवकरात लवकर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि हे सर्व काही कलेक्शन तुम्ही एक छोटंसं पार्सल बनवूनही तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. व्हरायटी जर तुम्हाला कोणतीही आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही नंबरवरती नक्की शेअर करा मित्रांनो, जिथे तुम्हाला फॅब्रिक डिटेलसोबत रेट क्वालिटीसुद्धा तुम्हाला कळवली जाणार आहे. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.